ते मार्गदर्शन याकरता महत्त्वाचं आहे की त्या विचारामधून आपण आपलं जीवन, आपलं व्यक्तित्व, आपलं कार्य, आपलं कर्तृत्व त्या विचारामुळे प्रभावित होणार आहे. दिल्लीमध्ये झालेल्या आपल्या अखिल भारतीय कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली, त्यामुळे नागपूरच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहणं न राहणं असा विषय होता. पण मी नागपूरचा असल्यामुळे आणि आपल्या इथे हा कार्यक्रम होत असल्यामुळे मी पुन्हा एकदा आवर्जून भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींना अभिवादन करण्याकरता आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. आपल्या सगळ्या मंचावर बसलेल्या महंतांनी भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या जीवनावरचा त्यांचा अनुभव आपल्या सगळ्यांना सातत्याने विविध प्रकारे मांडला आहे. आपल्याकडे आपण असं म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. आपल्या जीवनामध्ये आपण सगळेजण महान नेते, महान संशोधक, महान विचारवंत, महान संत, महान व्यक्तींच्या विचारातून प्रभावित होऊन आपण आपल्या जीवनामध्ये काम करत असतो. या विचाराचं आणि या महान व्यक्तींचं याकरता महत्त्व आहे की त्यांचे विचार, आचार विचार, त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं व्यक्तिमत्व हे आपल्या जीवनामध्ये प्रेरणादायी असतं. प्रेरणादायी असतं याचा अर्थ असा की केवळ त्यांचं व्यक्तिमत्व बघून, विचार बघून आपण केवळ त्याचा मनोरंजनासारखा आनंद घेत नाही, तर प्रेरणादायी व्यक्तिमत्वापासून त्याचे विचार आपण जेव्हा ग्रहण करतो त्याचा नैसर्गिक परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होतो आणि आपणही त्याच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करतो. या वागण्याच्या प्रयत्नामधून त्या व्यक्तीच्या विचाराने जो स्पर्श आपल्याला प्राप्त होतो त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वावर होणारा जो परिणाम आहे तो समाजातल्या इतर लोकांना जाणवत असतो आणि त्या जाणीवेतून समाजाचा विश्वासही वाढतो त्या विचाराच्या प्रती आणि त्या विचारातून समाज देखील बदलत असतो. आज आपल्यामध्ये कोणी पूर्णांक नाही आहे.
आपण सगळे अपूर्णांक आहोत. कोणीही असा म्हणू शकत नाही की मला सगळं काही कळतं. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, अप टू इन्फिनिटी. त्यामुळे आज आपल्याकडे पूर्णांक असं कोणीच नाही, आपण सगळे अपूर्णांक आहोत. त्यामुळे आपण नेहमी आपल्यामधले दोष कमी करणं आणि जे उत्तम गुण आपल्याला आपल्या संत पुरुषांकडनं, ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो त्या चक्रधर स्वामींसारख्यांकडनं जे विचार आपण ग्रहण करतो ते विचार आपल्या जीवनात आणि आपल्यामुळे इतरांच्या जीवनात परिवर्तन करतात. मला असं वाटतं की विचारांचं पठण करणं खूप महत्त्वाचं आहे, पण कथनी आणि करणी ह्याच्यामध्ये अंतर नको. मला आता परमपूजनीय करंजेकर बाबा म्हणत होते की असं असं आहे. मी म्हटलं मी विचारल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय आणि तुमच्या चर्चा केल्याशिवाय आश्वासन देणार नाही, कारण मी खोटं बोलणार नाही हे मी ठरवलं आहे. मला कोणी मतं नाही दिले तरी चालतील, पण खोटं आश्वासन नाही देणार. जे मनात असेल ते तोंडात असेल, पटलं तर पटलं, नाही तर पटलं, काही फरक पडत नाही. हे कुठेतरी आपल्याला शिकायला मिळतं. ज्याला आपण जीवन मूल्य म्हणतो, लाईफ व्हॅल्यूज, त्या काय आहेत, त्या कुठून आलेल्या आहेत? त्या आकाशातून पडलेल्या नाही आहेत, त्या विचारातून आलेल्या आहेत, धर्मग्रंथातून आल्या आहेत, प्रवचनातून आलेल्या आहेत, लिखाणातून आलेल्या आहेत. लीला चरित्र हे पुस्तक आहे, पण त्यात जे वर्णन आहे, जे विचार आहेत, त्या विचाराचा परिणाम एवढा मोठा झाला की ज्यांनी चक्रधर स्वामींना बघितलंय पण नाही, पण ते आज आपल्या विचाराला सर्वस्व मानून त्या विचाराप्रमाणे आपलं आयुष्य व्यतीत करतात आणि त्याकरता समर्पित करतात. असे हजारो लोक इथे बसलेले आहेत. हा परिणाम विचारांचा आहे आणि म्हणून विचारांमुळे परिवर्तन व्यक्तिमत्वामध्ये आणि माणसामध्ये होतं. माणसामध्ये आणि दगडामध्ये फरक आहे. दगडामध्ये बदल नाही होत. दगडावर कितीही संगीत वाजवलं, किती तबला पेटी वाजवली, किती भजनं म्हटली तरी दगडाला आनंद झाला असं कोणी म्हणत नाही. पण माणसाला आणि प्राण्यांना आणि वनस्पतींना जीव आहे. आता योग थेरपी आली आहे, संगीत थेरपी आली आहे. महेश योगी होती, त्यांनी रोगांवर संगीत थेरपी आणली.
म्हणजे आपण जर एखादी गोष्ट चांगली म्हटलं, एखादं चांगलं गाणं ऐकलं तर त्या गाण्याचा मनावर परिणाम होतो. आपण एखादी चांगली ओवी गायली त्याचा मनावर परिणाम होतो. मनावर परिणाम होतो म्हणजे मन, आत्मा आणि शरीर याच्यावर जो परिणाम होतो त्या परिणामातून त्या माणसाचा स्वभाव बदलतो. आज आपल्यापैकी अनेक लोक व्रतस्थ आहात, पण जेव्हा आपल्या जीवनाची सुरुवात झाली असेल तेव्हा आपण असे नसाल. कोणी एखादा व्यसनी पण असेल, कोणी एखादा दुराचारही घडलेला असेल, कोणा एखादी तापटपणाही असेल, कोणामध्ये क्रोध पण असेल, कोणामध्ये अहंकार असेल, कोणामध्ये ईर्ष्या असेल, कोणामध्ये मत्सर असेल, कोणामध्ये द्वेष असेल, हे सगळे गुण जे आहे येतातच. पण ज्यावेळी संतांच्या सान्निध्यात आणि विचाराच्या सान्निध्यात आपण येतो तेव्हा त्यातून माणसाच्या जीवनात परिणाम होतो आणि मग तो हळूहळू व्रतस्थ जीवनाकडे जातो. त्याचाच परिणाम आहे की आपण आज चक्रधर स्वामींच्या विचाराच्या अनुरूप आपलं जीवन समर्पित केलं आणि काम करतो. बोलणं सोपी आहे, करणं कठीण आहे. मी काही अधिकारी व्यक्ती नाही आहे, पण मी याचा अनुभूती घेतो, कारण मी ज्या क्षेत्रात काम करतो तिथे मनापासून खरं बोलण्याला मनाई आहे. तिथं हौसे गवसे नवसे आहे आणि जो लोकांना सगळ्यात जास्त मूर्ख बनवू शकतो तो सगळ्यात चांगला नेता होऊ शकतो. पण एक गोष्ट असं आहे की भगवान श्रीकृष्णाने लिहून ठेवला, भगवद्गीतेत सांगितलं की अंतिम विजय हा सत्याचा होतो. एखादी गोष्ट साध्य करण्याकरता शॉर्टकट आहे, शॉर्टकटने लवकर जाता माणूस, नियम तोडून रस्ता क्रॉस करायचा असेल तर लाल सिग्नल असेल किंवा ते काही असेल तर उडी मारून जाता येईल, शॉर्टकट. पण शॉर्टकटमध्ये एका फिलॉसॉफरने सांगितलं, शॉर्टकट कट you short. आणि म्हणून आपल्यामध्ये ऑनेस्टी, क्रेडिबिलिटी, विश्वसनीयता, प्रामाणिकपणा, सच्चिलपणा, सुसंस्कृतपणा, समर्पित भाव, सत्य, हे ज्या व्हॅल्यूज आहेत याच्यावरही समाजाला महत्व आहे. आणि म्हणून शेवटी अंतिमतः कोणत्याही धर्मात तुम्ही जा, त्याचं सार एकच आहे. मी लहानपणी एक मला माझ्या शिक्षकांनी एक श्लोक शिकवला होता, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार केशवम प्रति गच्छति. त्याच्यावर एका मराठी कवीने अनुवाद केला की पडे खाल तिजे नभातून पाणी, जसे सागरा तेच मिळून जाई, नमस्कार कोण्याही देवास केला परी शेवटी तो पोचतो केशवाला.
म्हणजे शेवटी तुम्ही अल्लाह, येशू ख्रिस्त, प्रभू रामचंद्र, श्रीकृष्ण कोणालाही पण नमस्कार केला तरी अंतिमतः आपली श्रद्धा असेल त्या परमेश्वराला तो पोहोचतो. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांनी शिकागोच्या अमेरिकेतल्या भाषणात सांगितलं होतं की मी आपल्या देशामध्ये याकरता आलो नाही की माझा धर्म श्रेष्ठ आहे, मी ज्या परमेश्वरावर विश्वास ठेवतो तो परमेश्वर श्रेष्ठ आहे, त्याच्याकरता नाही आलो. मी याकरता आलो की तुम्ही ज्या धर्मावर विश्वास ठेवता, ज्या परमेश्वरावर विश्वास ठेवता तो परमेश्वर श्रेष्ठ आहे आणि तो धर्म श्रेष्ठ आहे. आणि अंततो गत्वा कुठल्याही परमेश्वराची भक्ती करून शेवटी जे उद्दिष्ट आहे, ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे ते स्थान एकच आहे. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना या याच्यातून आपण एक कशाकरता काम करतो, युगानुकूल, राष्ट्रानुकूल समाज परिवर्तन घडवायचं आहे, त्याचा संबंध व्यक्ती परिवर्तनाशी आहे आणि व्यक्ती परिवर्तनाचा संबंध साधू संतांनी केलेल्या मार्गदर्शनाशी आणि विचाराशी आहे आणि विचाराचा संबंध आपल्यावर होणाऱ्या संस्काराशी आहे आणि संस्काराचा संबंध आपण ज्या जडणघडणीतून तयार होतो त्या व्यक्तित्वाशी आहे. आणि तसे हजारो लाखो व्यक्तित्व समाजात निर्माण होणं हा समाजाकरता, देशाकरता असणारी आवश्यकता आहे. आणि म्हणून आपण महानुभाव पंथाच्या याच्या चक्रधर स्वामींनी आपल्या विचारधारेत ज्या गोष्टी स्पष्ट केल्यात त्यातली बरेचसे मूल्य आहेत, पण त्यात मला भावलेली पाच गोष्टी आहेत. सत्य, अहिंसा, शांती, मानवता आणि समानता. या पाच गोष्टीमध्ये सगळं काही एकवटलेलं आहे. सत्य जीवनाचा आधार आहे. आपल्या जीवनामध्ये आपण खोटं बोलणार नाही, कोणाची फसवणूक करणार नाही, लांडी लबाड्या करणार नाही, सत्यवचनी राहू आणि सत्याच्या मार्गाने आपण जाऊ आणि सत्य असू तेच आपण स्वीकार करू, हा पहिला गुण त्यांनी सांगितला. दुसरा अहिंसा, जिओ और जीने दो. आम्ही पण आनंदाने जगू आणि दुसऱ्यालाही आनंदाने जगू देऊ. दुसऱ्याच्या जीवनाला दुःखी करण्याचा आपण प्रयत्न नाही करणार. आमच्याकडे राजकारणामध्ये ईर्ष्या, मत्सर, द्वेष, अहंकार सगळं काही आहे. तर मी एकाला समजावून सांगितलं की मोठे होण्याचे दोन मार्ग आहेत, एक रेषा आहे, दोन रेषा आहेत. आपली रेषा मोठी करायची असेल तर पहिला मार्ग असा आहे की दुसरीची रेषा पुसण्याचं काम करायचं. हा कसा नालायक आहे, कसा बदमाश आहे हे सांगत.